नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या तासाला आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातला संधी हा जो प्रकार आपण शिकत आहोत त्याचा तिसरा प्रकार. पहिल्या प्रकारामध्ये आपण स्वरसंधी बघितली, दुसऱ्यामध्ये आपण व्यंजन संधी बघितली आणि हा संधीचा तिसरा प्रकार म्हणजे विसर्ग संधी. विसर्ग संधी म्हणजे काय, तर एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण हा जेव्हा विसर्ग असतो, दोन वेगवेगळे शब्द असतात, त्याच्यातला जर पहिला वर्ण हा विसर्ग आणि दुसरा वर्ण हा व्यंजन असेल किंवा स्वर असेल तरी त्याला विसर्ग संधी असे म्हणतात. आलं लक्षात? तर ह्या विसर्ग संधीचे तीन प्रकार पडतात. अनेक प्रकार आहेत, छोटे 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 सगळे प्रकार तुम्हाला मी आज आजच्या भागामध्ये शिकवणार आहे. पण मुख्य दोन प्रकार आहेत, एक विसर्ग उकार संधी आणि दुसरा आहे विसर्ग र संधी. तर आता आपण पहिल्या प्रकारामध्ये जी उकार संधी आहे ती म्हणजे काय ते आपण पाहूया. तर ही आहे विसर्ग उकार संधी. विसर्ग उकार संधी म्हणजे काय, तर विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे व्यंजन आले तर विसर्गाचा उ होतो. नियम साधा आहे, सोपा आहे, फक्त लक्ष द्यायला पाहिजे. विसर्गाच्या मागे जर अ हा स्वर असून पुढे व्यंजन आहे तर विसर्गाचा उ होतो व तो मागील स्वरामध्ये मिसळून त्याचा ओ तयार होतो. जसं अ अधिक उ बरोबर ओ तयार होतो, तसंच इथे विसर्गाचा लोप होतो आणि अ अधिक उ बरोबर ओ तयार होतो. हे मी तुम्हाला उदाहरणादाखल दाखवलेलं आहे. अ आणि पुढे काय आहे, व्यंजन. अ विसर्ग आणि व्यंजन, अ अधिक उ ओ. बरं, आता हा एक शब्द घेतलेला आहे मनोरथ. कोणता शब्द आहे हा, मनोरथ. आता हा जो नो आहे त्या नोचं बघा, तुम्ही ज्यावेळी त्याची संधी करताय तुम्ही विसर्गाची, त्यावेळी काय संधी होते, मन विसर्ग अधिक रथ, मनः रथ. आलं लक्षात? मग ह्याची कशी संधी होते ती तुम्हाला मी एक दाखवून देते. म अधिक न अधिक हा विसर्ग अधिक र अधिक थ, म्हणजे म अधिक न. आता हा जो न आहे व्यंजन आहे आणि त्या व्यंजनामध्ये कोणता स्वर आहे, अ. नुसता न म्हणजे तो न अधिक अ आहे. अधिक हा जो विसर्ग आहे तो विसर्ग म्हणजे उ, पुढे रथ म्हणजे म न. आता हा अ आणि हा उ ह्या दोघांची विसर्गाची काय झाली, संधी झाली आणि ओ हे अक्षर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर म हा न आणि ओ मिळून काय झाला? नो. मनोरथ म्हणजे हे मनोरथ कसं तयार झालेलं आहे ते दाखवलेलं आहे. मन, त्याची जर तुम्हाला फोड करायला सांगितली विसर्गाची तर मनः अधिक रथ, मनः अधिक रथ अशी त्याची फोड होणार, म्हणजे मन विसर्ग अधिक रथ. पुढचं ते यशोधन तुम्हाला दाखवलेलं आहे अजून करून उदाहरणादाखल फक्त शची दाखवली आहे कशी त्याची हे होते. शो जो आहे तो शो म्हणजे काय तर श पाय मोडायचा आहे अधिक अ अधिक उ म्हणजेच हा झाला शो तयार, म्हणजेच यशः अधिक धन. आलं लक्षात? हा विसर्ग आला, ओच्या बदली इथे काय आला? विसर्ग आला, म्हणजे यश विसर्ग अधिक धन मनोगत. तसंच सेम आहे. हा नो जो आहे तो नो जाणार म्हणजे त्याच्यातला ओ जाणार, अ अधिक उ म्हणजे हा जो अ आहे तो मन न ला मिळणार, म्हणजे मन न विसर्ग अधिक गत, मनः अधिक गत. आता रजोगुण तसंच रज विसर्ग अधिक गुण म्हणजे ज ची काय फोड केली आपण, ज अधिक अ अधिक उ म्हणजे तो ओ आहे, मग हा अ आहे तो ज ला मिळाला तर ज झाला आणि उ चा काय झाला? विसर्ग. आहे ना अगदी सोपं. आता पाहूया आपण र ची संधी काय आहे ती. आता विसर्गच्या मागे नियम बघा काय आहे. विसर्गच्या मागे अ आ किंवा कोणताही स्वर आला किंवा पुढे मृदू वर्ण आल्यास विसर्गाचा र होतो आणि संधी तयार होते. आता उदाहरण दाखवल्यावर तुमच्या लगेच लक्षात येईल, त्याला विसर्ग र संधी म्हणतात. उदाहरणार्थ हा शब्द आहे दुर्जन. आता मध्ये बघा दुर्जन याची संधी कशी झाली, आपण जर फोड करायची आहे तर दु विसर्ग जन म्हणजे दुह अधिक जन. आलं लक्षात? म्हणजे काय तर हा द आहे त्याच्यामध्ये उ, हा त्याच्यामध्ये स्वर आहे द अधिक उ विसर्ग जन. आलं लक्षात? मग द उ आणि हा विसर्ग म्हणजे र आहे, ज न, म्हणजेच मग हा जो र आहे तो रफार अर्धा र आहे, पाय मोडलेला आहे. मग दु र ज न दुर्जन म्हणजे दुर्जन. हा जो दुर्जन शब्द कसा तयार झालाय तो दाखवलेला आहे. दुर्जन म्हणजे दु, त्याचा फोड करायला सांगितली तर दु अधिक जन. तसंच निरंजन, नि विसर्ग अधिक अंजन, नि म्हणजे रच्या बदली काय आला विसर्ग. इथे पण बहिर्मुख, बहि अधिक विसर्ग अधिक मुख म्हणजे बहि अधिक र अधिक मु, र म्हणजेच हा विसर्ग आहे. दुर्दशा, दु विसर्ग दशा म्हणजे दु र द शा, रच्या जागी काय येतो विसर्ग येतो. म्हणजे रच्या नियम काय, रच्या मागे अ आ कोणताही स्वर आला आणि पुढे मृदू वर्ण आला. आता मृदू म्हणजे कोणता, इथे ज आला हा मृदू वर्ण आहे. त्याच्यानंतर इथे पण ज हा मृदू वर्ण आहे, इथे म हा मृदू वर्ण आहे, इथे पण द हे मृदू वर्ण. आपण आमच्या कालच्या तासाला बघितलेले आहे मृदू वर्ण कोणते आणि कठोर वर्ण कोणते. तर मृदू वर्ण जर आले तर काय होतो, रचा लोप होतो आणि तिथे विसर्ग येतो. पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूया आता ह्या ज्या वेगवेगळ्या आहेत म्हणजे र, र या व्यंजनापुढे, आता विसर्गाचे हे अजून काही नियम आहे. र या व्यंजनापुढे र आल्यास म्हणजे रच्या पुढे अजून एक र आला तर पहिल्या रचा लोप होतो, म्हणजे प-, आणि मागील रस्व जो आहे तो दीर्घ होतो, असं ते सांगितलेलं आहे. म्हणजे निरस हा एक शब्द आहे तर नि आणि त्याला विसर्ग आला अधिक रस, म्हणजे हा विसर्ग म्हणजे र आहे. मग दोनदा निररस असा शब्द न होता तर नीच्या इथे काय येणार, विसर्ग. मग म्हणजे निरसची तुम्हाला जर फोड करायची आहे तुम्हाला त्याची, तर तुम्हाला नी विसर्ग अधिक रस अशी त्याची काय होणार, फोड होणार आणि त्याची संधी काय तयार झाली, नीरस. ओके, तसेच हे अजून काही उदाहरणादाखल शब्द दिलेले. नीरज म्हणजे याची काय फोड केली बघा, नी विसर्ग अधिक रज, मग हा विसर्ग म्हणजे काय आहे, र. मग दोनदा र नाही येत, पहिल्या रचा लोप होतो आणि नीरज असा शब्द तयार झाला. नीरवची पण तसं, नीरव, नी विसर्ग अधिक रव, या विसर्ग म्हणजे र आहे, नी र रव, पहिल्या रचा लोप झाला. कळलं का तुम्हाला हे नीरज नीरव याची फोड करताना नी विसर्ग अधिक रज अधिक रस अधिक रव असे होऊन तो शब्द तयार होतो, म्हणजे पहिल्या रचा लोप होतो. पुढे सांगितलं विसर्गाच्या ऐवजी येणाऱ्या रच्या मागे जर अ हा स्वर असून पुढे मृदू स्वर आला तर तो र तसाच राहून संधी होते. म्हणजे बघा आता पुनर्जन्म हा शब्द आहे, इथे र तसाच राहिलाय. पुनर् पुनर्जन्म म्हणजे ह्याची जी हे दिलेली आहे म्हणजे ह्याच्यामधला रचा लोप झालेला नाही. कधी सांगितलंय, पुढे हा ज हा आलेला आहे, हा मृदू आहे, त्याच्यामुळे तो तसाच राहिला. पुनर्जन्म. त्याच्यानंतर अंतर आत्मा, इथे पण तसंच झालंय. रा आची राची ही फोड केली आहे, र अधिक आ, अंतर आत्मा, आलं लक्षात? अंतर आत्मा हे जे आहे त्यांची संधी तशीच तयार होते, म्हणजे तिथे विसर्ग येत नाही. आलं लक्षात? असं सांगायचं, इथे विसर्ग आलेला नाही, पुनर्जन्म अंतरात्मा इथे विसर्ग आलेला नाही, तर र तसाच राहून संधी तयार झालेली आहे. कधी विसर्गाच्या ऐवजी येणाऱ्या रच्या मागे अ हा स्वर असला आणि पुढे मृदू स्वर आल्यास र तसाच राहतो आणि संधी होते, तिथे विसर्ग लागत नाही. पुढे आहे विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे क, ख, प, फ ही कठोर व्यंजने आली. मग आजपासून आपण बघितलेली मृदू व्यंजने, आता कठोर व्यंजने क, ख, प, फ ही कठोर व्यंजने आली तर विसर्ग कायम राहतो. आणि पुढे अन्य स्वर आल्यास विसर्गाचा कधी कधी लोप सुद्धा होतो. अन्य म्हणजे क, ख, प, फ सोडून अन्य जर स्वर आले तर विसर्गाचा लोप होतो. आता अ विसर्ग आलाय आणि त्याच्या पुढे क, ख, प, फ म्हणजे आता श-, दाखवलंय उदाहरण बघा. प्रातःकाल, प्रात विसर्ग काल, म्हणजे हा प्रात अधिक विसर्ग अधिक काल, काय झाली त्याची फोड काय केली, प्रातः अधिक काल.
आलं का लक्षात? क ख प फ हे कोणतीही कठोर ज्यावेळी वर्ण असतात तेव्हा विसर्ग कायम राहतो. म्हणजे ह्या संधीमध्ये विसर्गाचा र उ काही होत नाही, विसर्ग संधीमध्ये तसाच राहतो. प्रातः काल, त्याच्यात तेजपुंज, मग ह्याची ज्यावेळी तुम्ही फोड करणार त्यावेळी तेजपुंज, तेज विसर्ग अधिक पुंज. आलं लक्षात? म्हणजे ही वर्ण फक्त लक्षात ठेव, क ख प फ हे कठोर आली तर विसर्ग तसाच राहतो, मृदू वर्ण आली तर तो विसर्गाचा काय होतो, लोप होतो. पुढे विसर्गाच्या मागे ई किंवा उ हे स्वर असून पुढे क ख प फ ही कठोर व्यंजने आली तर विसर्गाचा श होतो. कधी? मगाशी बघितलं अ आ, आता आहे ई किंवा उ हे असून पुढे जर क ख फ प आली तर कठोर व्यंजने आली तर विसर्गाचा श तयार होतो. आता नी म्हणजे नी मध्ये काय आहे, फोड काय झाली, नीची फोड काय करणार आपण, न अधिक ई, म्हणजे ह्याच्यामध्ये ई आहे किंवा उ असेल तरी सुद्धा पुढच्या अक्षराचा म्हणजे विसर्गाचा श तयार होतो. आता निष्पाप, मग निष्पापची नी अधिक विसर्ग अधिक पाप, आलं लक्षात? म्हणजे ह्याची तुम्ही फोड काय करणार, नी विसर्ग अधिक पाप, आणि संधी त्याची तयार काय झाली, शब्द निष्पाप, म्हणजे ह्या विसर्गाचा श तयार झाला. ज्यावेळी पुढे कठोर वर्ण श सॉरी क ख प फ असेल त्यावेळी विसर्गाचं श मध्ये रूपांतर होतो. आता बघा इथे क आहे दुष्काळ, मग श च्या नंतर क आहे ना, मग ह्या श चा काय झाला विसर्ग, मग काय तुम्ही फोड करणार, दु विसर्ग अधिक काळ, दु काळ. आता हा चतुष्कोन म्हणजे चतु श चा झाला विसर्ग कोन, चतु विसर्ग अधिक कोन, चतुः अधिक कोन. विसर्गाच्या पुढे जर च छ आल्यास विसर्गाचा श तयार होतो. म्हणजे उदाहरणार्थ हे बघा निश्चल, आता हा पण श आलाय, मग नी अधिक विसर्ग अधिक चल म्हणजे नी विसर्ग अधिक चल, नी अधिक चल. त्याच्यानंतर विसर्गाच्या पुढे जर श श स आल्यास विसर्ग कायम राहतो किंवा कधी कधी लोप पण पावतो. त्या दुःशासन म्हणजे हा शब्द आहे दुःशासन, पण ह्याची फोड करताना दु अधिक शासन अशी होते. नि संदेह, नि अधिक विसर्ग अधिक संदेह, नि संदेह. म्हणजे ही झाली आज आपण पहिली विसर्ग संधी. विसर्ग संधीचे मुख्य दोन प्रकार, एक उकार आणि दुसरी रची संधी. रचे जे वेगवेगळे सगळे नियम आहे ते मी तुम्हाला आज शिकवले. आवडले असल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.